Audio Jungle.
मी परभणीवासी सगळ्यांना माझा सगळ्यात पहिले डॉक्टर एस कुमार यांच्याकडून सगळ्यांना नमस्कार. आणि स्पेशली ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीज आहे, आजपासून त्यांनी घाबरू नये की त्यांना डायबिटीज आहे. हा विषय त्यांनी डोक्यात काढून टाकावा. मित्रांनो, डायबिटीज भारतामध्ये कोणाला नाही. आज मागच्या 25 वर्षामध्ये माझ्या चेंबरमध्ये एकही असा व्यक्ती मला आढळला नाही ज्याला मी डायबिटीज म्हणू शकतो, पण तो गोळ्या किंवा इन्सुलिन घेत होता. याची परिभाषा बदलायची आहे. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, डायबिटीज कुठलीही बिमारी नाही आहे. जेव्हा टायफॉइड, मलेरिया, टीबी चांगला होऊ शकतो, तो तुम्ही का चांगले होऊ शकत नाही? सेकंड, डायबिटीज आणि शुगर, साखर ह्या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहे. ज्या मेडिकल फील्डनी आपल्या पुस्तकामध्ये डेफिनेशन लिहिली आहे की डायबिटीज म्हणजे आपल्या बॉडीमध्ये इन्सुलिनचं न बनणे, आपला पेंक्रियास काम न करणे, सी पेप्टाईड कमी असणे. हे कुठलाही टेस्ट न करता आपण समजून घेतो की आम्हाला डायबिटीज झालाय, कारण की साखर वाढलेली आहे. तर रक्तामध्ये वाढलेली साखर, फास्टिंग, पोस्टमील आणि HbA1cला डायबिटीज समजू नका, जेव्हापर्यंत तुम्ही एक्स्ट्रा हे 5 टेस्ट करत नाही. आपल्या बॉडीमध्ये किती इन्सुलिन बनते आहे त्याला आपण म्हणतो फास्टिंग सिरम इन्सुलिन. जशी आपण साखर बघतो तशी तुमची बॉडीमध्ये इन्सुलिन बनते आहे की नाही बनते, किती बनते आहे हे बघायचं आहे. दुसरा होमा IR, आपला रेजिस्टन्स किती आहे, त्याच्यामध्ये आपल्या पेंक्रियासमध्ये किती बीटा सेल्स आहेत, त्याची ऍक्टिव्हिटी किती आहे ही तुम्हाला बघायची आहे. तिसरा तुमचं फास्टिंग, पोस्टमील, HbA1c आणि सी पेप्टाईड. सी पेप्टाईड तेव्हाच येतं जेव्हा बॉडीमध्ये इन्सुलिन बनतं. हे बाहेरच्या इन्सुलिनमध्ये कधीही आढळत नाही. म्हणून मित्रांनो, आम्ही जे आता इथे सुरू करतोय, इथे डॉक्टर नांदुरे आहेत, इथे त्यांच्याकडे तुम्ही या, भेट द्या, त्यांच्याकडनं समजून घ्या कुठले टेस्ट करायचे आहे आणि टेस्ट करून एकदा भेटा. भेटायला आमच्याकडे पैसे लागत नाही, कुठलीही फीस घेतल्या जात नाही. कुठलीही औषध किंवा इन्सुलिन घ्यायच्या आधी एकदा समजून तर घ्या की तुम्हाला डायबिटीज आहे की नाही.